जवळजवळ एक वर्षानंतर सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे या राशींना मिळणार नशिबाची प्रचंड साथ. धनलाभासह प्रत्येक क्षेत्रामध्ये या राशींना मिळू शकते यश. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रह हे एका ठराविक कालावधीनंतर आपली राशी बदलतात. सूर्य हा देखील या नऊ ग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. नवग्रहांमध्ये सूर्याला विशेष असे महत्त्व आहे. सूर्यावरच सर्व जीवसृष्टी आणि पृथ्वीवरील जीवन अवलंबून आहे हे आपण जाणतो. शास्त्रानुसार सूर्य हा प्रत्येक महिन्याला आपली राशी बदलतो. सूर्याच्या या राशी बदलाचा प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम होतो. या नवीन वर्षात पंधरा जानेवारीला सूर्य शनीच्या मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सूर्याचा मकर राशीतील प्रवेश अत्यंत शुभ असा मानला जातो. मकर राशीतील प्रवेशामुळे काही राशींना अतिशय चांगला काळ अनुभवास येऊ शकतो. सूर्य पंधरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आता आपण सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशांमुळे कोणत्या राशींना कशा प्रकारचे अनुभव येऊ शकतील याविषयी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच ज्योतिषविषयक माहितीसाठी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक अवश्य करा. सूर्याच्या मेष राशीच्या पंचम भावाचा स्वामी आहे.
मेष राशीच्या दहाव्या भावामध्ये सूर्य प्रवेश करणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना सूर्याचा हा प्रवेश अत्यंत फायदेशीर मिळेल. या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळू शकेल. तसेच ते कार्यरत असलेल्या कामाच्या ठिकाणी या राशीच्या लोकांना विशेष असे लाभ मिळू शकतील. ऑफिसमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे सर्वांकडून कौतुक होईल. त्याचबरोबर तुमचा प्रामाणिकपणा आणि मेहनत पाहून तुमचे वरिष्ठ तुमच्यावर एखादी मोठी जबाबदारी सोपवू शकतील. ज्या व्यक्ती मेष राशीच्या असून स्वतःच्या व्यवसायामध्ये असतील अशा व्यक्तींना त्या त्या व्यवसायामधून अफाट असा नफा मिळू शकतो. याखेरीज उत्पन्न मिळवण्यासाठी नवनवीन मार्ग या राशीच्या लोकांना सापडतील. पैशाचा प्रचंड ओघ वाढल्यामुळे तुमचा बँक बॅलन्स आणि पैशाची बचत मोठी होऊ शकते. सूर्याच्या सकारात्मक प्रभावामुळे तुम्हाला व्यवसायामध्ये चांगल्या ऑर्डर्स मिळू शकतील. शिवाय या कालावधीत तुमचा आत्मविश्वास दांडगा राहील. कुटुंबामध्ये आनंद राहिल्याने तुमचे मानसिक स्वास्थ्य हे उत्तम राहील. त्याचप्रमाणे समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे आरोग्य चांगले राहणार आहे. त्याचप्रमाणे सूर्याच्या राशी बदलाचा फायदा होणारी दुसरी राशी म्हणजे सिंह राशी होय. सिंह राशीमध्ये सूर्य हा पहिल्या भावाचा स्वामी आहे.
तो मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने सहाव्या भावामध्ये येत आहे. अशा स्थितीमध्ये सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये चांगले यश मिळू शकेल. शिवाय सिंह राशीच्या लोकांना नोकरीच्या नवीन संधी चालून येऊ शकतील आणि नोकरीमध्ये असलेल्यांना पदोन्नती, प्रमोशन यासारख्यांचा लाभ मिळू शकतो. ज्येष्ठ व्यक्तींप्रमाणे तुमचा मान सन्मान वाढू शकतो. शिवाय तुम्ही करत असलेल्या कामातून तुम्हाला चांगले असे उत्पन्न मिळेल आणि नवीन लोकांची ओळखी देखील होतील आणि त्याचा फायदा तुम्ही तुम्हाला करून घेऊ शकता. शिवाय दीर्घकाळ प्रलंबित असलेली तुमची कामे आता पूर्ण होऊ शकतील. बऱ्याच काळापासून तुम्हाला व्यवसायामध्ये ज्या अडचणी होत्या त्या आता दूर होणार आहेत. कुटुंबासमवेत तुमचा वेळ चांगला जाईल. कुटुंबातील वातावरण छान राहिल्याने मन प्रसन्न होईल. चांगल्या ठिकाणी गुंतवणूक केल्यास किंवा शेअर मार्केटसारख्या ठिकाणी गुंतवणूक केल्यास त्यातून तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. मात्र या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशाचा लाभ होणारी तिसरी राशी म्हणजे मीन राशी होय. मीन राशीत सूर्य सहाव्या भावाचा स्वामी असून आता तो अकराव्या भावामध्ये प्रवेश करत आहे. अशा वेळी या राशीच्या लोकांना चांगला धनलाभ मिळू शकतो. त्याशिवाय तुम्हाला चांगले यशसुद्धा मिळेल. करिअरसाठी हा काळ तुमच्यासाठी खास असणार आहे. तुम्हाला कामाच्या ठिकाणी प्रमोशन मिळू शकते. सोबतच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमच्या आयुष्यात आता केवळ चांगल्या गोष्टी घडतील.
व्यवसाय पुढे जाण्यासाठी किंवा व्यवसायाची भरभराट होण्यासाठी योग्य काळ आहे. व्यवसायामध्ये पुढे जाण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळू शकते. व्यवसाय उत्तम चालल्याने तुमची आर्थिक स्थिती खूपच चांगली राहणार आहे. या काळात तुमच्या जोडीदारासमवेत तुमचे संबंध खूपच चांगले राहतील. एकंदरीत सर्वच बाजूंनी काळ चांगला असल्याने तुम्हाला मानसिक प्रसन्नता देखील लाभू शकते आणि उत्तम आरोग्याचा लाभ यामुळे तुम्हाला.